नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत चिंचेची गोड चटणी. आणि ही चटणी तुम्हाला अगदी प्रमाणासहित सांगणार आहे, म्हणजे त्यामुळे अगदी चटणी परफेक्ट बनणार आहे. अशा पद्धतीची चटणी आपण जर स्टोअर करून ठेवली ना तर तुम्हाला कधी दही वडे किंवा त्याचबरोबर शेवपुरी, पाणीपुरी, अगदी जे काही तुम्ही अगदी चाट बनवणार असाल त्याच्यासाठी उपयुक्त पडते, म्हणजे काहीही त्रास होत नाही. त्याचबरोबर इथे तुम्ही ही जी चटणी अगदी पाच सहा महिने जरी तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवली तरी ती खराब होत नाही. तर अशा पद्धतीची चटणी पाहण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर बघा इथे घेतलेत खजूर. खजूर घ्यायचेत आपल्याला अडीचशे ग्राम. आता हे जे खजूर आहेत ना ह्याचे सीडलेस आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये बिया नाही आहेत. जर तुमच्याकडे तशा पद्धतीचे नसतील खजूर तर तुम्ही ज्या पद्धतीचे असतील ते घ्यायचे, बिया अगोदर काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने बिया काढल्या म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये घालताना एकही बी येणार नाही. त्याच पद्धतीने इथे चिंच घ्यायची आपल्याला पन्नास ग्राम. त्याच्यातसुद्धा बऱ्याच वेळा बिया असतात, त्याही पाहायचं म्हणजे बी असता कामा नये. कधी कधी त्याचे अगदी धागे असतात, तेही अगदी साफ वगैरे करून व्यवस्थित घ्यायचे. त्याचबरोबर घेतले सुक्या मिरच्या, बेडकी आणि काश्मीरी पाच सहा. आता या जिन्नसामध्ये आपण काय करायचं, अगदी उकळतं गरम गरम पाणी अगदी टाकायचं, उकळतं पाणी टाकायचं. अगदी उकळतं पाणी टाकल्यानंतर इथे आपल्याला आता अगदी एक तास त्याला भिजून ठेवायचं. वेळ नसेल तर अर्धा तास ठेवा, पण एक तास ठेवलं तर मग एकदम व्यवस्थित छान भिजले जातात. आता पाणी घातल्यानंतर ह्याला मी अगदी एक तासासाठी भिजून ठेवलं होतं. एक तास भिजल्यानंतर बघा आता हे अगदी खजूर चांगले भिजले गेलेत, अगदी नरम झालेत बघा. आणि त्यात बी तर नाहीच आहे, म्हणजे अगदी नरम झाले. चिंचेचाही बघा अगदी मस्त कोळ आलेला, अगदी छान नरम झालेलं आहे. आणि ह्या ज्या आपल्या मिरच्या आहेत त्यातला आपल्या अगोदर आपण यांना सगळ्या बिया काढून घ्यायच्या. अगोदर एक बी नाहीच आहे, पण बाकीच्या ज्या असतील ना आपल्या बियांचा वापर इथे आपण करणार नाही आहोत. या फक्त मिरच्या त्यासाठी घ्यायच्या की याच्यामुळे अगदी रंग सुरेख येतो. आता ही सगळी जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायची. अगदी अगोदर मिरच्या टाकलेत, नंतर टाकले चिंच, त्याचबरोबर खजूर. पाणी त्याच्यामध्ये बरंचसं आहे, पण जर तुम्हाला असं वाटतं की एखादे पाणी थोडंफार कमी वाटतंय वाटताना, तर तुम्ही घालून त्याला अगदी व्यवस्थित छान असं वाटून घ्यायचं. वाटताना अगदी पेस्ट करायची, त्यामध्ये कुठेही खजूरचे वगैरे तुकडे राहता कामा नये. अगदी चांगली मी पेस्ट करून घेतले तरीसुद्धा आपण ह्याला गाळून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण चटणी बनवणार आहोत तेच भांडं घ्यायचं, म्हणजे बाकीची भांडी आपल्याला उगाच त्याला अगदी सगळी वापरायची नाही. तीच कढई मी घेतली, त्याच्यावरती आपण ही गाळणी ठेवली आणि त्याच्यामध्ये सगळं मिश्रण टाकून व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. गाळल्यानंतर बघा सगळं अगदी थोडासा जो काही कचरा राहतो, धागे असतात चिंचेचे एखाद जो आणि बिया कधी साली असतात, त्या सगळ्या निघाल्यात आणि बाजूचं सगळं गाळणीचं पण काढून घ्यायचं. काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात जरासं मिश्रण राहिलं आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी टाका, अगदी मिक्सरचं भांडं भरलं तरी हरकत नाही. आणि नंतर सगळं मिक्सरचं भांडं हलवून सगळं काढायचं.
काढल्यानंतर याच्यामध्ये आणखीन पाण्याचा वापर करायचा आहे, का का इथे आपण सगळ्या आपण वस्तू जास्त प्रमाणात घेतले, म्हणजे जेमतेम तुम्हाला इथे अगदी पाऊण लिटर पाणी घालायचं आहे. पटकन कढई ठेवायची गॅसवर आणि नंतर आपण त्यात घालायचं आहे गूळ. आता गूळ इथे आपल्याला घालणार आहोत तीनशे ग्राम गूळ. अगदी बरोबर परफेक्ट प्रमाण आहे, म्हणजे याच्यामुळे तुमचं जास्त आंबट गोड असं काहीही होणार नाही. आता इथे घालायचं आहे आपण काळं मीठ. काळं मीठ थोडंसं इथे घालायचं आहे. त्याचबरोबर घालायचं इथे सुंठ पावडर, नंतर घालायचं आहे थोडंसं जिऱ्याची पूड घालायची, तसंच काळी मिरची सॉरी मीठ घालायचं आणि मग काळी मिरची पूड घालायची. लाल तिखट इथे मी काश्मीरी आणि दुसरं लाल तिखट दोन्ही अगदी मिक्स करून ते टाकलेले. हे टाकल्यानंतर सगळं अगदी मिश्रण आपण व्यवस्थित ढवळत राहायचं. अगदी सगळं एकजीव झालं पाहिजे. थोडंसं ते मिश्रण जसं जसं ढवळाल ना तसं तसं त्याचं पाण्याचं प्रमाण कमी होत राहील, थोडीशी ती अगदी चटणी जाड होऊ राहील. जास्त जाड करायची नाही. मी तुम्हाला दाखवेन की त्याची कन्सिस्टन्सी कशी झाली पाहिजे. बघा, बऱ्यापैकी चांगली चटणी आपली उकळली गेली छानशी आणि हे आपलं झालं. आता बरंचसं चटणी झाली, पण जर कळत नसेल पळीच्या पाठच्या बाजूला अशा पद्धतीने बोटाने आपण असं एक रेख खेचायची आणि अशा पद्धतीची रेष आली म्हणजे हे परफेक्ट चटणी रेडी झाली. अगदी जी कन्सिस्टन्सी याच पद्धतीने ठेवायची, जाड बिलकुल करायचं नाही, म्हणजे तुम्हाला चाटवरती घालायला काहीही होणार नाही, सोयीस्कर होईल. आता काय करायचं, ही जी चटणी आहे ना आपण काढून अगोदर हिला थंड करून घ्यायचं. अगदी थंड करायचं आहे, कारण आपण ह्याला स्टोअर करणार आहोत. स्टोअर कसं करायचं तेही सांगते. काय करायचं, अशा पद्धतीचे काचेच्या बरण्या घ्यायच्या किंवा स्टीलच्या घेतल्या तरी चालेल. आता इथे मी काचेची बरणी अगदी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली, त्यात घात घालायचे. एक मोठी बरणी भरली आणि बाकीची छोटी घेतली. त्या छोट्या बरण्या असतात ना त्या पद्धतीने घालू शकता. आता ही जी मोठी बरणी ना मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आणि याच्या छोट्या बरण्या आहेत ना, आता आणखीनही तुम्हाला दाखवते, त्याच पद्धतीने दुसऱ्याही बरण्या असतात तशाच भरून तुम्ही ठेवू शकता. थोडा थोडा प्रमाणात भरून ठेवला म्हणजे तुम्हाला काढणे सोयीस्कर होईल. तर आता मी सगळं याच्या याच्या स्टीलच्या डब्यात घातलं आहे, का का मला तो वापरायचा आहे म्हणून मी स्टीलच्या डब्यात घालून ठेवलं आहे. आता या सगळ्या चटण्या आपण स्टोअर करून ठेवायच्या. ज्या तुम्हाला हवं असेल तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवायच्या, सहा महिने काही होत नाही, आणि बाकीच्या हवं असेल फ्रीजमध्ये ठेवायच्या. चटणी मस्त चटपटीत रेडी झाले, प्रमाणासहित सांगितले म्हणून पूर्ण व्हिडिओ पाहून अगदी करायची आहे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.